अभ्यास, परीक्षा, स्पर्धा, रँक या सर्वांना कंटाळलेले आहात? उन्हाळ्याच्या सुट्टीत फक्त घरी बसून मोबाईल व टी व्ही पाहण्यातच वेळ घालवणार आहात की यापेक्षा काहीतरी वेगळं करायची इच्छा आहे? चला मग या उन्हाळ्यात एका निवासी समर कॅम्पला जॉईन करूयात व रोजच्यापेक्षा काहीतरी वेगळा अनुभव घेऊयात. नमस्कार, मी Swapnil Chintamani, Director, Chintamani Institute of Science, Pusad. आपल्यासाठी या उन्हाळ्यामध्ये आम्ही घेऊन येत आहोत पुसद शहरामध्ये एक निवासी समर कॅम्प, ज्यामध्ये दोन मे ते बारा मेपर्यंत या दहा दिवसाचा समर कॅम्प पुसद शहरातील सुप्रसिद्ध अशा बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सिक्युअर्ड कॅम्पसमध्ये, ज्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज जसे yoga, meditation, trekking, karate, dance, drama, sport activities ज्यामध्ये क्रिकेट, फुटबॉल, टेनिस, स्विमिंग, इतर एंटरटेनमेंट ज्यामध्ये स्काय वॉचिंग, फॅक्टरी व्हिजिट अशा अनेक ॲक्टिव्हिटीचा समावेश या समर कॅम्पमध्ये खास आपल्याकरिता केलेला आहे. दहा दिवस चालणाऱ्या या निवासी समर कॅम्पमध्ये राहण्याची संपूर्ण व्यवस्था बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयातील हॉस्टेल येथे करण्यात आलेली आहे, जो कम्प्लिटली सगळीकडून सिक्युअर्ड आणि सेफ असा एरिया आहे. दररोज विद्यार्थ्यांना अतिशय रुचकर व स्वादिष्ट जेवण व इतर सोयीसुविधासुद्धा अत्यंत स्टँडर्ड लेव्हलच्या आम्ही त्या कॅम्पमध्ये ठेवणार आहोत. तसेच या दहा ते बारा दिवसाच्या काळात दररोज एक मोटिवेशनल चित्रपट विद्यार्थ्यांना दाखवण्यात येईल. वय वर्षे आठ ते चौदा या वयोगटातील फक्त मुलांकरिता आयोजित केलेल्या या समर कॅम्पकरिता फक्त शंभर विद्यार्थ्यांनाच प्रवेश मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर पुसद येथील Chintamani Institute of Science, Asegaonkar Nagar येथे ऑफिसला भेट द्या किंवा दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करून आपले ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घ्या व येणाऱ्या समर कॅम्पला सहभागी व्हा. धन्यवाद.